नमस्कार, माझे नाव वेदांत उमेश वेंगुर्लेकर. मी राहणार कुडाळ बाव. मी आपल्यासमोर स्वरचित गणपती कविता वाचन या कवितेच्या माध्यमातून मी आपल्याला सध्याची परिस्थिती सुधारण्यासाठी देवाला साकडे घालणार आहे. देवा श्री गणेशा, शोधू कुठे रे आता? देवा श्री गणेशा, पाहू कुठे रे आता? तुझ्या विन कोण रे तारण दाता? तूच सुख करता रे, तूच दुःख हरता रे, तूच भाग्य विधाता रे, तूच विघ्न हरता रे, तूच मार्ग दाखव रे, थकलो रे आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता. सुनसान वाटेवरी दाट अंधार रात्री, दबा धरून बसलेली वासनाध टोळी, माझ्या माय बहिणीला तूच वाचव आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता. तुझी लेक लढी बाळ, तुझे अज्ञान बाळ, शाळा शिकुनी होईल तुझी शहाणी ती बाळ, तिची माय माऊली तुझे नाव घेई आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता. मन माझे अधीर झाले तुला पाहावया, सावकाश ये रे तुझा मार्ग पाहुनिया. भ्रष्टाचारी खड्ड्यांमध्ये तूच पडशील रे आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता. तुझ्या स्वागताला बेभान होते सारे, डीजे लावणीया तुझे भक्त नाचती कारे. तुझी आरती भजन गुणगान कीर्ती, ऑनलाईन झाली रे तुझी पूजा महती. मिळे सर्व गरिबांना तुझा रे प्रसाद आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता. तुझा शुभ आशीर्वाद देश सैनिकांना दे, त्यांच्या संरक्षणात अखंड तुझी साथ दे. भ्रष्ट नीच माणसाला तूच शिक्षा दे रे आता, तुझ्या विन कोण रे तारण दाता.
मती बुद्धी भ्रष्ट झाली, वाट चुकली तुझी लेकरे. बेरोजगारी, मारामारी, हिंसाचार वाढला रे. बिघडली तुझी संस्कृती, तूच माणसांद्रे आंध्रे. तुझ्या विन कोण रे तारण दाता. देवा श्री गणेशा, शोधू कुठे रे आता. देवा श्री गणेशा, पाहू कुठे रे आता. तुझ्या विन कोण रे तारण दाता. तुझ्या विन कोण रे तारण दाता. तुझ्या विन कोण रे तारण दाता. धन्यवाद.